मी मेकॅनिकलमध्ये डिप्लोमा केला आणि बीटेक डिग्री मी ए आयमधून केली, डेटा सायन्समधून, आणि मी डेटा सायंटिस्ट आहे.
Oh my God, oh my God. Oh my God, oh my God.
आणि आता मी मास्टर करतोय व्ही I टीमधून.
पुण्याला.
बँगलोरचं चालू आहे.
अजून ऍडमिशन नाही झाले.
अरे कहना क्या चाहते हो?
कारण मी ॲट अ टाइम इंजिनिअरिंग पण केली, at a time content creation पण केलं, ॲट अ टाइम गेमिंग पण केली. Oh my god, oh my god. Side by side मी स्विमिंगचा कोच पण आहे, नॅशनल स्विमर आहे मी.
मी टेक व्हिडिओज बनवले आहेत, मी गेमिंग केलेली आहे, ब्लॉगिंग केलेली आहे.
मी भरती पण दिली होती, नेव्ही भरती, असे पॉडकास्ट वगैरे पण केले होते मी.
Oh my God, oh my God.
माझं मत असं आहे आपल्या शहराबद्दल, एक सिरियस टॉपिक आहे. आपल्या शहरामध्ये गुन्हेगारी खूप जास्त वाढते.
हो. नमस्कार. Insider Stories या आमच्या पॉडकास्ट कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत आपल्या शहरातल्या लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यज्ञेशला.
नमस्कार.
त्याच्या miyadnesh या इंस्टाग्राम पेजचे चाळीस हजार फॉलोअर्स आहेत. मजेदार trending videos आणि रील्समधनं तो आपल्याला नेहमी भेटत असतो. अनेकदा काही चांगला संदेश देणारा, मेसेज देणारा व्हिडिओसुद्धा तो तयार करत असतो. आज आपण प्रत्यक्ष त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. Hello Yadnesh, कसा आहेस?
Hello sir, एकदम मस्त.
सगळ्यात पहिला प्रश्न मला तुला असा विचारायचा आहे की तुझं यज्ञेश हे नाव जरा अनकॉमन आहे, तर ते अनकॉमन असल्यामुळे लोकांच्या पटकन लक्षात राहतं का लक्षात राहतच नाही? तुला नेमका काय अनुभव आहे?
माझे जेवढे पण मित्र आहे ते मला यज्ञेश नावाने कोणी बोलतच नाही.
अच्छा.
माझं आडनाव खपले आणि कॉमेडी आहे. खपले ये इकडं, ए खपले कुठं चालला, असंच म्हणतात मला ते. पण लोकांना यज्ञेश म्हणून आता आता कळायला लागले की यज्ञेश म्हणून आहे बाबा कोणतरी. तर ठीक आहे, अनकॉमन आहे, ठीक आहे, युनिक पण म्हणता येईल आपल्याला.
त्याच्यामुळे लक्षात राहतं लोकांच्या.
हो, राहतं.
तुझे सगळे व्हिडिओ आणि रील्स आम्ही पाहत असतो, त्याच्या आयडिया तुला कशा सुचतात?
आयडिया म्हणजे माझे जे जुने व्हिडिओज होते, तर म्हणजे आता एक व्हिडिओ होता माझा आपल्या हिमायतबागमध्ये केलेला. तर मी प्लॉगिंगला जायचो. आपले sambhajinagar प्लॉगर्स म्हणून आहेत, जे आपले प्लास्टिक वगैरे प्लेसेसवरती जाऊन गोळा करतात, प्लॉगिंगचं काम करतात.
हो.
त्यांच्यासोबत गेलो होतो मी आणि तेव्हा तिथे मला नाही का जवळपास पाचशे ते सहाशे दारूच्या बाटल्या जमा झाल्या होत्या.
बापरे.
पाचशे ते सहाशे, आणि ते पूर्ण अरेंज केल्या होत्या. मग मी तेव्हा नवीन नवीनच होतो, काहीतरी दीड एक हजार फॉलोअर होते माझे. आणि पण तेव्हा नाही का मला आपले जे पेजेस आहेत sambhajinagarचे जेवढे पण, ते कॉन्टॅक्टमध्ये होते. तर मी तिथे एक व्हिडिओ बनवला बेवड्याचा, की काय करतो बाबा तू जगण्यासाठी, काय नाही दारू पितो मी, बॉटल वगैरे घेतो, आणि आमच्या sambhajinagarमध्ये दोन प्लेसेस आहेत आमच्या हिरवळीच्या, हिमायतबाग आणि कोकाबाबा टेकडी, तिथे जाऊन दारू फेकतो आम्ही, त्या बाटल्या फेकतो. आणि मग त्याच्यावरती तो व्हिडिओ मी आपल्या पेजेसला कोलॅब दिला होता आणि मग तो चांगला गेला होता. तर म्हणजे बघितल्यानंतर मला स्वतःहून वाटतं की आपण काहीतरी इथं बनवलं पाहिजे.
आपल्या शहरासाठी आपण बनवलं पाहिजे काहीतरी, एक पॉझिटिव्ह थिंकिंग त्यासाठी.
म्हणजे आसपासचे गोष्टी बघूनच तुला विषय सुचतात.
हो, आसपासच्या गोष्टी.
बरं, तू काय शिकलायस आणि सध्या काय करतोस?
ओके, तर मी पहिले डिप्लोमा केला होता दहावीनंतर मेकॅनिकलमध्ये.
हं. अच्छा.
आता तुम्ही म्हणसाल एकदम वियर्ड झालं. मी मेकॅनिकलमध्ये डिप्लोमा केला आणि बी टेक डिग्री मी ए आयमधून केली, डेटा सायन्समधून.
हं. हं. अच्छा. हं, हं.
आणि मी डेटा सायंटिस्ट आहे.
बरं.
आणि आता मी मास्टर करतोय व्ही आय टीमधून.
हं.
<laughs> बँगलोरचं चालू आहे, अजून ॲडमिशन नाही झाले, पण बघू आता.
पुण्याला? बँगलोरच्या वेळेला. अच्छा. मग बँगलोर जाऊन राहावं लागेल.
काय माहिती, <laughs> झालं चांगलंच आहे.
<laughs> ठीक आहे. बरं, तुझ्या अ, कुटुंबात कोण कोण असतं त्यांच्याबद्दल काही सांगा मला.
हां, तर माझ्या कुटुंबामध्ये मेन आम्ही चौघजण आहेत.
हं.
माझे बाबा म्हणजे माझे वडील, आई आणि माझा छोटा भाऊ.
हं. हं.
तो पण डिप्लोमा कंप्लीट झाला ए आयमधूनच. आम्ही दोघं ए I engineer.
अच्छा. हं, हं, हं.
बाबा स्विमिंगचे कोच आहे आणि प्लांट ऑपरेटर आहे गव्हर्नमेंटमध्ये, महानगरपालिका, सिद्धार्थ स्विमिंग पूलला.
अच्छा, अच्छा.
येस. आणि आई हाऊस वाईफ आहे.
अच्छा.
आईसोबत पण असतात माझे व्हिडिओ. हो.
हो, असतात ना. आजकाल सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आईला घेऊन जास्त व्हिडिओ करतायत.
हां, मला बाबासोबत पण बनवायचं आहे, पण माझी हिंमत नाही होत बाबाला बोलायची.
हां. <laughs> तर त्यांचं काय मत आहे तुझ्या ह्या पेजबद्दल?
अं,
त्यांचा किती पाठिंबा आहे तुला?
पहिले सपोर्ट नव्हते घरात, की म्हणजे यज्ञेश आहे ना, मी जवळपास या फील्डमध्ये सहा वर्षापासून आहे बरं, पण मी कॉन्टेंट नव्हतं बनवत तेव्हा.
हं. हं. हं.
जेव्हा मी दहावी झाली ना माझी, सहा वर्ष आधी, तर तेव्हा मी गेमिंगमध्ये होतो.
हं.
मी ई स्पोर्ट्स प्लेअर होतो, प्रोफेशनल गेमर, ई स्पोर्ट्स प्लेअर होतो मी.
हं. अच्छा.
आणि मी स्पॉन्सर्ड होतो, मला मोबाईल वगैरे गिफ्ट झाले होते.
बरं.
तर मी बी जी एम I जे आपले कॉम्पिटेटिव्ह प्लेयर्स असतात, एक हा वेगळा झाला गेमिंग इंडस्ट्रीचा, तर त्यामध्ये होतो मी.
हं, हं.
आम्हाला मस्त स्पॉन्सर्ड वगैरे होतं, बुटकॅम्प, असंच एक बुटकॅम्प होता मस्त, तर तिथं होतो मी.
हं, हं.
तर तेव्हा मग दिवसभर मी गेम खेळायचो. तर तेव्हा त्यामुळे थोडा हेट बसत होता घरच्यांचं, की तू दिवसभर गेम खेळतो वगैरे, काय भेटतं तुला यामधून, यूट्यूब वगैरे करायचो तेव्हा मी.
हं, हं.
मग नंतर नंतर कॉन्टेंट क्रिएशन चालू केलं, एक वर्ष झालं होतं. मग त्या एक वर्षामध्ये चांगला रिस्पॉन्स यायला लागला. मग घरी थोडं इन्कम पण दाखवू लागलो मी, येत आहे बाबा पैसे वगैरे. मग घरचे सपोर्ट करायला लागले. मग आता आईच मला म्हणते, रील कधी बनवायची. <laughs>
<laughs> चांगलं. मग हे Instagram page तू कधी सुरू केलं? तर काय विचार करून सुरू केलं आहे?
असा काही विचार तर नव्हता, पण ना मी लहानपणीपासून एक थिएटर वगैरे मी नाटकं केलेत, लहानपणीपासून नाटकं केलेत मी.
हं.
आणि मी असं म्हणजे आम्ही मित्रांमध्ये असतो ना, तर जोक वगैरे चालूच असतात आमचे.
हं.
तर म्हणलं आम्ही जे जोक मारतो ना आमच्या मित्रांमधले, ते जर का आपण व्हिडिओमध्ये इम्पोर्ट केले तर ते भारी जातील.
हं.
मग मी ते इम्पोर्ट करत गेलो. मग काही काही व्हिडिओज व्हायरल गेले. मग पा आमचे कॉलेजमध्ये झालेले, मी इंजिनियरचे पण, म्हणजे मी आहे ना असे एकदम ठराविक नाही की कॉमेडीज बनवतो मी, असे इमोशनल पण बनवतो, काही कॉमेडी पण बनवतो, काही काहीतरी म्हणजे असे मेसेज देणारे असतात, काही रिअल इन्सिडेंटवर असतात.
हो. हो, हो. हं, हं, हं.
आता ते पुण्यामध्ये झालं होतं ते कोयता वगैरे, तो वाला पण बनवला होता मी.
हो, हो, हो. हं.
तर असे मी व्हिडिओ बनवत असतो, चालत असतात. <laughs>
सगळ्यात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ कोणता आहे तुझा?
सगळ्यात जास्त व्हायरल झालेला माझा व्हिडिओ म्हणजे जवळपास तो कोयतावालाच म्हणता येईल मला.
हम्म, हम्म.
असे गेलेलेच आहे दोन तीन, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचा तोच व्हिडिओ आहे, कारण त्याने माझा अकाउंट खूप जास्त ग्रो झाला होता आणि त्यांनीच एक ओळख आहे माझी वेगळी. तर पुण्यामधला इन्सिडेंट जो मी सांगितला तो तोच मी एका व्हिडिओमध्ये मांडला होता आणि लोकांनी जसं त्या मुलीला वाचवलं होतं त्या मुलापासून, तर तो व्हिडिओ माझा एक मिलियनच गेला होता, पण त्याने माझे फॉलोअर खूप जास्त वाढले होते.
हो, बरोबर.
आणि बाकीचे व्हिडिओ जातात पाच मिलियन सहा मिलियन, पण महत्त्वाचा व्हिडिओ तो होता.
म्हणजे फनी व्हिडिओ बरोबर चांगला सिरियस व्हिडिओ असेल तरी लोक सपोर्ट करतात त्याला, करतात, जास्त करतात.
हां, हो, खूप जास्त करतात. फनीपेक्षा त्याला जास्त सपोर्ट होतो.
पुढे तुझं काय प्लॅनिंग आहे, तुझं स्वप्न काय आहे?
माझं स्वप्न, मला माझी स्वतःची मूवी काढायची.
बर.
माझी स्वतःची मूवी काढायची आहे आणि म्हणजे मी तयारी चालू आहे माझी, त्यामध्ये सेविंग चालू आहे माझी वेगळी एक.
हम्म, हम्म,
मी काढणार आहे ती लो बजेट राहील, पण रील्सवरतीच येईल किंवा यूट्यूबवरती येईल, पण ती सगळ्यांना हादरून टाकेल, एवढी भारी बनवणार.
हम्म. त्याची स्टोरी वगैरे तयार करून ठेवली आहे तू?
स्टोरी वगैरे बनवणं चालू आहे. मी माझीच लाईफ इम्पोर्ट करणार त्याच्यामध्ये, कारण माझ्या खूप जाऊ दे.
ओके. पण तू एकटा सगळं काम करतोस का तुझी टीम आहे काय?
टीम म्हणता येईल की माझे सगळे मित्र परिवार, आता श्वेतांकुर आहे तो पहिलेपासून माझ्यासोबतच आहे म्हणा. अं, माझे सर माझे सर होते आमच्या कॉलेजचे, महेश बनकर सर, तर त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे आणि ते सुद्धा रायटर आहेत आणि त्यांना स्वतःहून आवड आहे कॉन्टेंट क्रिएशनची, तर त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
आणि टीम म्हटल्यावर माझा रोहित दादा, आयुष माझा मित्र, आणि पहिलेपासून मला साथ देणार माझे हे दोन तीन मित्र आहे, अभिषेक वगैरे, तर त्यांचा खूप जास्त सपोर्ट आहे मला.
तुझ्या रील्स व्हिडिओमध्ये पण तुझे मित्रमैत्रिणी असतातच?
हो, आणि म्हणजे मी असं ठरवून नाही करत शूट कधीच.
हां.
माझ्या खिशामध्ये माझा माईक एनी टाईम असतो, एनी टाईम. जिथं काही दिसलं मला किंवा असं काही जोक झाला, लगेच बनवायचा. लोकेशन बघायचं, लगेच जाऊन बनवायचं तिथं, कुठं पण. म्हणजे असं ठरवून शूट नाही करत मी कधी.
तर मित्रांचा चांगला सपोर्ट आहे.
मित्रांचं चांगलं.
मैत्री किती महत्त्वाची तुझ्यासाठी?
खूप अवघड प्रश्न विचारला, पण मैत्री पाहिजे, मित्रांशिवाय नाही शक्यच नाही काही.
खरी गोष्ट. बरं, आपल्या शहरात जितके सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत त्या बहुतेकांच्या बहुतेक रील्स तयार करण्याचं आवडीचं ठिकाण कॅनॉट प्लेस आहे.
हम्म. हो,
त्याच ठिकाणी सगळ्यात जास्त प्रेफरन्स का दिला जातो असं तुला काय वाटतं, काय कारण असेल त्याचं?
सगळ्यांना शहराचा मध्य भाग येतो, सगळ्यांना जवळ पडते आणि एक आपल्याला ते टोन लागून गेली ना, कुठे कॅनॉटला ये, कॅनॉटला व्हिडिओ बनवून टाकू.
हम्म.
आणि कसं असतं, एक स्ट्रॅटेजी असती व्हिडिओ बनवायची. आता ऑडियन्स जेव्हा बघते तेव्हा कॅनॉट प्लेस आता सगळ्यांनी पाहिलेले, तर तिथलची लोकेशन आपल्याला माहिती असते, किंवा पिरॅमिड झाला, पिरॅमिड आता माहिती आहे आपल्याला एकाच ठिकाणी आहे, तर ते लोकेशन, अरे हा तर आपल्या इथलं आहे, चला याला फॉलो करू, असं आहे ते.
हो, म्हणजे जागा लवकर ओळखू येते लोकांना, सवयीचं ठिकाण आहे.
ऑडियन्स कशी ओढायची आपल्याकडे.
आणि तुम्हाला नेहमी जाऊन जाऊन ते आपलंसं वाटत असेल ठिकाण, ओळखीची जागा झाली.
हो,
आपल्या शहराबद्दल तुझं काय मत आहे? आपल्या शहराकडनं तुझ्या काय अपेक्षा आहेत?
अं, माझं मत असं आहे आपल्या शहराबद्दल, एक सिरियस टॉपिक आहे. आपल्या शहरामध्ये गुन्हेगारी खूप जास्त वाढती आहे.
हो.
ते काही प्रमाणात कमी झालं पाहिजे. खूप जास्त वाढती गुन्हेगारी आणि यावरती आपले पोलीस पथक तर काम करताच आहे म्हणा, पण आपली पण एक जिम्मेदारी होती की आपले समजा आता मी एवढा तर मोठा नाही आहे, पण जे पॅरेंट्स लोक असतात, आपले मुलगा काय करतोय, कुठं चाललं आहे, कोणते मित्र कसे आहे त्याचे, लक्ष द्या थोडं, म्हणजे आपलं थोडं मुलांवरती लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. खरी गोष्ट. बरोबर आहे. म्हणजे आमच्या इंस्टाग्राम पेजेसना तू फॉलो करतोस, आमच्या पेजेसबद्दल काय मत आहे तुझं?
हो. मी ऑफिस पाहिलं तेव्हा शॉक होतो, म्हणजे मला माहिती होतं की ऑफिस आहे, मोठं आहे एकदम आणि टीम आहे. हर्षवर्धन दादा एकदम छान काम करतात आणि मला बरेचसे त्यांच्याकडून खूप जास्त, तुमच्याकडून खूप जास्त मोटिवेट झालेलो मी ॲक्च्युली पहिल्यापासून, की जसं टोन कसं बोलायचं. आणि दादाचा एक फेमस डायलॉग आहे हर्षवर्धन दादाचा, this place is perfect for you.
हम्म.
तर ते मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा वापरतो, पण आता ते टोन लागून गेलेलं आहे. <laughs>
तुझे चाळीस हजार फॉलोअर्स आहेत.
हो.
आता तू कुठे मार्केटमध्ये गेला, रेस्टॉरंटमध्ये गेलास किंवा कुठे शॉपिंगला गेलास बाहेर मित्रांबरोबर किंवा फॅमिलीबरोबर, तर फॅन्स तुला नक्की भेटत असतील.
हम्म, हम्म. हो. हम्म. हो, भेटतात.
तर असं काय अनुभव आहे तुझा फॅन्सचा, काही सांगण्यासारखं आहे?
मी पहिली गोष्ट, मी फॅन्स म्हणत नाही त्यांना, मी माझ्या परिवाराचा एक, मी माझ्या लाईव्हवरती पण मी जेव्हा पण मला म्हणतात ना, अरे फॅन म्हणून नको भेटू भाई, तू एक छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ म्हणून भेट मला, असं. मी फॅन वगैरे नाही म्हणत ते गोष्टी. अं, माझा अनुभव म्हणजे अं, एक मुलगी आहे, तिला म्हणजे तिचा ॲक्सिडेंट झालेला आहे ॲक्च्युली, तिचं कोमामध्ये होती ती जवळपास दोन का तीन महिने.
अच्छा.
नंतर ती माझी व्हिडिओ बघाय म्हणजे बघत होती, तर तिचा मला एक दिवशी मेसेज आला, म्हणजे माझा असा असा ॲक्सिडेंट झाला होता आणि मी ते फोटो पाहिले ना, तिचं पूर्ण असं इकडून फाटलेलं, तिच्या इथे रॉड आहे, डोळ्यामध्ये रॉड आहे.
हम्म. अच्छा.
रॉड म्हणजे मी अजून पण थरथर कापतो. मी ते फोटो पाहिले ना, मला कंट्रोल नव्हतं होत. तर ती म्हणे मला प्लस थर्ड स्टेज मायग्रेन पण आहे.
अच्छा.
तर मी जेव्हापासून तुझे व्हिडिओ बघायला लागले, तिचे पप्पा पण बोलले मला ॲक्च्युली कमी होतोय म्हणे थोडं, मला स्ट्रेस रिलीफ वाटतोय. म्हणलं भाई ठीक आहे, आपण अजून कंटिन्यू केलं पाहिजे हे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अजून एक झाल्यावरती एक कॉमेडी सीन आहे. अं, मी स्वामी समर्थांना खूप जास्त मानतो, तर मी दर गुरुवारी जातो स्वामी समर्थ केंद्रामध्ये.
हां.
तर असं त्या दिवशी आम्ही लाईनमध्ये उभे होतो बरं, अं, इकडं लेडीजची लाईन होती, जेंट्सची लाईन, आणि मी उभा, आणि मला माहिती कोणी कोणी भेटणार, मी असं उभा होतो. एक मुलगी आली आणि बघू लागली, तू रील स्टार ना? म्हणलं हो. Oh my god, oh my god, जोर जोरात ओरडायला लागली. मी डायरेक्ट असं डोक्याला हात लावून म्हणलं अरे यार हे काय करू लागली मंदिरमध्ये, सगळे माझ्याकडे बघू लागले. एक असा एक फनी अनुभव होता.
पण शंभर लोकांना आपल्याला ओळखतात हे एक चांगलं वाटतं.
हो हो. आणि गोगाबाबा टेकडी जे क्रेज चालू आहे ना, गोगाबाबा टेकडी दर सर- रविवारी,
हम्म. हम्म.
माझ्या मते मीच लावलंय ते लोकांना. तुम्ही एक व्हिडिओ पाहिला असणार गोगाबाबा टेकडीवरचा. मी आपल्या sambhajinagar ला डेव्हलप करायचा खूप ट्राय करतो, पण आपली ऑडियन्स एवढा सपोर्ट नाही करत. मी जे मरीन ड्राईव्हला होतो, मी एक स्ट्रेस रिलीफ ॲक्टिव्हिटी म्हणून चालू केली होती.
हां.
मी आणि तुषार शर्मा म्हणून एक आपल्या इथलं क्रिएटर आहे, आम्ही दोघांनी स्ट्रेस रिलीफ ॲक्टिव्हिटी म्हणून ते बोर्ड तिथे लावला होता, स्पीकर घेऊन जायचो आणि जे झुंबा म्हणतो आपण ते घ्यायचा ट्राय केलं होतं मी.
हो.
पण मग तिथं कास्टिझम चालू कास्टिझम चालू झालं होतं, आमचे हेच गाणे लावा तेच गाणे लावा.
अरे.
मग जवळपास त्याचा पण एक छान सीन होता. पहिल्या वेळेस शंभर दोनशे लोक होते, रील टाकली, व्हायरल गेली. दुसऱ्या रविवारी तीन हजार लोक, पेपरात बातमी, पेपरात बातमी, पुढच्या रविवारी सात हजार लोक. मग तेव्हापासून जो गोगा बाबाचा क्रेज लागला तो लागत गेला.
आता मी तुला काही असे वेगळे प्रश्न विचारणार आहे. रॅपिड फायर राऊंड असतो आमचा, त्याचे पटापट उत्तर द्यायचे. तुझ्याजवळ तुझ्या पाकिटात अशी कोणती गोष्ट असते जी बाकी कोणाकडे असू शकणार नाही?
मी वॉलेटच नाही वापरत.
वापरतच नाही. अशी कोणती गोष्ट आहे की जी घेतल्याशिवाय तू घराच्या बाहेर जाऊ शकत नाही?
माझा माईक आणि माझा मोबाईल.
बरं, <laughs> त्याच्याशिवाय बाहेर जात नाही.
नाही, पैसे नसे, पैसे मी कॅश ठेवतच नाही, ऑनलाईन.
पैसे नसले तरी चालतील. आजपर्यंत तू अशी कोणती एखादी हटके फॅशन केली आहे, हेअरस्टाईल किंवा कपडे, किंवा करायची इच्छा आहे तुझी?
आहे, इच्छा आहे माझी, मला पूर्ण गोल्डन हेअर करून बघायचं एकदा, फक्त दोन मिनिटं मी कसा दिसतो.
बर,
कारण माझे ते छपरीवाले व्हिडिओ खूप जास्त फेमस आहे. असं म्हणजे छपरी मुलांवरचे व्हिडिओ मी बनवतो ना, त्यांना रोस्ट करतो, तर ते व्हिडिओ फेमस आहे. मला एकदा बघायचं मी छपरी झाल्यावर कसा दिसणार,
तसं लुक करून बघायचं,
तसा लुक करून बघायचं, एकदम असं फाटकी पॅन्ट, एकदम अशी बाळी मोठी.
करून व्हायरल होईल भरपूर. असा कोणता एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे जो तुझा खूप आवडता आहे आणि त्याचं आयुष्य एक दिवस जगून बघायला तुला आवडेल?
हम्म. आवडता इन्फ्लुएन्सर तर मला सगळेच आवडतात असं काही नाही, पण ॲज पर सिरियस कॉन्टेंट मला अर्जुन पांडे म्हणून क्रिएटर आहे, तो खूप जास्त कॉन्टेंट बनवतो, भारी बनवतो. आणि डॅनी पंडित तर ऑलवेज ऑन टॉप, तर त्याचं एकदा मला <laughs> आवडेल त्याला बघायला त्या रूपामध्ये.
आवडेल. तुझ्याबद्दल अशी कोणती गोष्ट आहे किंवा एखादं स्किल आहे किंवा काही सिक्रेट आहे जे अजूनपर्यंत तुझ्या फॉलोअर्सला माहीत नाही आहे?
एक गोष्ट सांगतो बरं, म्हणजे महान महान पुरुष आता सचिन तेंडुलकर झाले, ते म्हणत गेले, ते दहावी नापास होते बरोबर, सचिन तेंडुलकर दहावी नापास आहे. तर ते म्हणजे मला असं सरांनी सांगितलं, मला माहीत नाही याच्या मागचं कारण, मला आमच्या शाळेमध्ये बोलले होते की सचिन तेंडुलकर आहे ना असा बोलला होता की तुम्ही एका डायरेक्शनला चालले ना तर एकच डायरेक्शन पकडा. मी म्हणतो रॉंग आहे, Tu at a time multiple वेजनी पण काम करू शकतो. Just you need to adjust your time. Tu time जर ॲडजस्टमेंट तुला आली तर तू सगळ्या मल्टिपल गोष्टी करू शकतो. काही इश्यू नाही आहेत, काहीच इश्यू नाही आहेत. कारण मी ॲट अ टाइम इंजिनिअरिंग पण केली, at a time content creation पण केलं, ॲट अ टाइम गेमिंग पण केली आणि साईड बाय साईड मी स्विमिंगचा कोच पण आहे, नॅशनल स्विमर आहे मी.
बरं.
मी सगळ्या फील्ड केलं. मी टेक व्हिडिओज बनवलेत, मी गेमिंग केलेली आहे, मी त्यानंतर व्लॉगिंग केलेली आहे, त्यानंतर मी अजून बऱ्याचशा अशा फील्ड आहे. मी भरती पण दिली होती, नेव्ही भरती, इंडियन नेव्हीसाठी.
बरं. हं.
त्यानंतर टेक व्हिडिओ तर झाले, असे पॉडकास्ट वगैरे पण केले होते मी <laughs> म्हणजे. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, खूप साऱ्या गोष्टी मी सगळे केले.
म्हणजे बऱ्याच गोष्टी फॉलोअर्सना कळाल्या मग आज त्याच्यामुळे.
माझा एक डायलॉग पण आहे,
हं.
आपण सगळं करून सगळं करू शकतो.
हो, ते तुझ्या प्रोफाईलवर लिहिलेलं आहे.
मी लिहिलेलं आहे माझ्या बायोमध्ये, हो, आपण सगळं करून सगळं करतो.
हां, बायोमध्ये लिहिलेलं आहे.
तर हा एक डायलॉग सगळ्यांना एक मी सांगेल की तुम्ही सगळं करून सगळं करू शकता, पण कॉन्टेंट क्रिएशन किंवा हे जे तुम्ही हॉबी म्हणून करा, फर्स्ट प्रायोरिटी तुमच्या स्टडीला द्या.
आता मी दोन दोन ऑप्शन देणार आहे, दोन गोष्टी सांगणार आहे. तुला सगळ्यात जास्त महत्त्वाची किंवा आवडीची जी वाटते त्यातली एक निवडून उत्तर द्यायचं. गोगा बाबा टेकडी का कॅनॉट प्लेस?
गोगा बाबा टेकडी, पीस.
गायत्री चाट भंडार का उस्मानभाईची भजे?
गायत्री चाट भंडार ऑलवेज.
गर्लफ्रेंड की मित्र?
मित्र.
छत्रपती sambhajinagar का पुणे?
Sambhajinagar ऑलवेज ऑलवेज.
तुला जर ऑप्शन दिला की तू एक तर एक मिलियन फॉलोअर्स तुला मिळतील किंवा एक मिलियन रुपये मिळतील आत्ता, तर तू काय निवडशील त्यातलं?
बापरे किती. मी फॉलोअर्स निवडेल.
ओके. Yadnesh, आमच्या फॉलोअर्सना तू काय सांगशील?
मी सांगेल की आपल्या aurangabad फूड एक्सप्लोरर जे पेज आहे आपल्या सिटीमध्ये खूप जास्त ॲक्टिव्ह आहे आणि खूप चांगल्या रीतीने ते काम करतात, तर त्यांनासुद्धा नक्की फॉलो करा आणि मला तर कराच. <laughs>
यज्ञेशच्या मी यज्ञेश या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा आणि त्याच्या सगळ्या व्हिडिओजना सपोर्ट करा. तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आमच्या Insider Stories या ॲक्टिव्हिटीला सपोर्ट करा आणि aurangabad Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर Aurangabad food explorer, Aurangabad insider, Bharat Antarang आणि things to do in Sambhajinagar या आमच्या इंस्टाग्राम पेजेसना फॉलो करा.